amravati महानगरपालिका क्षेत्रातील शाळांमध्ये शिक्षकांची मोठी कमतरता असून तब्बल 100 नव्या शिक्षकांची तातडीने गरज आहे. याबाबत माजी नगरसेवक भूषण बनसोड यांनी गंभीर आरोप करत मनपा शिक्षण विभागाच्या कार्यपद्धतीवर सवाल उपस्थित केले आहेत. शिक्षण पोर्टलमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. चला पाहूया हा संपूर्ण अहवाल.
amravati महानगरपालिकामध्ये एकूण 65 शाळा आहेत. या शाळांमध्ये मागील अनेक वर्षापासून शिक्षक नसल्यामुळे जवळजवळ 100 शिक्षकांची नव्यानं आवश्यकता या शाळेमध्ये आहे. परंतु बिंदू नामावलीमध्ये मागील जे कोणी शिक्षणाधिकारी असतील त्यांच्या कार्यकाळामध्ये बिंदू नामावली अपडेट करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे या शिक्षकांवर जे नवीन पदभरती भरण्यात येत होती ते अजूनपर्यंत झालेली नाही. त्यामुळे जे शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यावर एक प्रकारे हा अन्याय होत आहे. कारण जर वेल क्वालिफाईड शिक्षक नसतील तर विद्यार्थ्यांना शिक्षण कसं मिळेल, विद्यार्थी प्रगतीवर कसे जातील, हा प्रश्न महानगरपालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी समजून घेतला पाहिजे आणि जे पदभरती व्हायला पाहिजे ते लवकरात लवकर त्यांनी करायला पाहिजे. कारण ही जी अनियमितता या दिसत आहे किंवा महानगरपालिकेचे जे पोर्टल आहे याचं शिक्षण भरतीचं, त्याच्यामध्ये देखील अनियमितता दिसत आहे. म्हणून महानगरपालिकेच्या प्रशासकीय विभागाने तात्काळ बिंदू नामावलीच्या नियमानुसार नवीन शिक्षण भरती करावी आणि या येणाऱ्या सत्रामध्ये नवीन शिक्षक भरती करून विद्यार्थ्यांना त्याचा लाभ होईल याची दक्षता घ्यावी असं मला वाटते.
माहितीचा अधिकार सुद्धा आपण मागितला होता यामध्ये.
मी यापूर्वी 2017-18च्या नंतर मी 17पर्यंत नगरसेवक होतो. त्यानंतर मी माहितीच्या अधिकारात देखील माहिती मागितली होती, परंतु मला माहिती मिळाली नाही. काही कारणास्तव मग मी ते राहून गेली, परंतु मला ती माहिती मिळाली नाही.
शिक्षण हा कोणत्याही समाजाचा कणा मानला जातो. मात्र जर शिक्षकच अपुरे असतील तर विद्यार्थ्यांचं भविष्य तर काय? मनपाने शिक्षण विभागातील त्रुटी दूर करत लवकरात लवकर शिक्षक भरती करावी अशी मागणी आता जोर धरीत आहे. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.